बाळासाहेब ठाकरेंसोबत मिळून मासिक काढलं, सिद्धिविनायकाच्या चरणी ठेवलं होतं, पण पुन्हा ते कधी दिसलंच नाही. शरद पवार. मला एखाद्याने पुस्तक भेट म्हणून दिलं तर मी कव्हर काढल्याशिवाय कधीही घेत नाही, कारण मागे एकदा असंच मला कोणीतरी पुस्तक भेट दिलं होतं. मी घरी जाऊन कव्हर उघडून पाहिलं तर आतमध्ये गोळवलकर यांचं पुस्तक होतं. तेव्हापासून मी कधीच कव्हर काढल्याशिवाय पुस्तक घेत नाही, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं. ते मंगळवारी कोल्हापूरमध्ये महाराष्ट्र दिनमान वृत्तपत्राच्या शुभारंभाच्या कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमाला खासदार शाहू महाराज, सतेज पाटील, समरजित घाटगे आदी नेते उपस्थित होते. यावेळी शरद पवार यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. मी तरुणपणात असे काही उद्योग केले होते. त्यात नेता नावाचं साप्ताहिक काढलं होतं. त्याचे पाच ते सहा अंक निघाले, पुढे त्याचे अंक निघाले नाहीत. आणि त्यानंतर मी आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी आणखीन दोन मित्रांनी राजनीती नावाचे मासिक काढायचं ठरवलं. चौघांनी पाच पाच हजार रुपये काढून हे मासिक काढलं. काहींनी सांगितलं की हे मासिक सिद्धिविनायकाच्या चरणी ठेवा, पाहायला मिळणार नाही, इतका खप होईल. आम्ही ते मासिक सिद्धिविनायकाच्या चरणी अर्पण केलं, पण तो अंक कधी दिसलाच नाही. मात्र आता विजय चोरमोरे यांनी हातात घेतलेलं काम यशस्वी होईल यात शंका नाही, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे.
आजच्या दिवशी चोरमलेंनी एक नवीन उपक्रम हातामध्ये घेतला. महाराष्ट्र दिनमान हे वृत्तपत्र, महाराष्ट्र दिनमान कॉम ही वेबसाईट आणि क्यूचं चॅनल हा सगळा कार्यक्रम त्यांनी हातामध्ये घेतला आणि त्याची सुरुवात आज या ठिकाणी आपण करतो. त्यांनी सांगितलं की हे करण्याच्या संबंधीचा निकाल त्यांनी घेतला हे त्यांच्या मित्रांना कळल्यानंतर पहिली प्रतिक्रिया जी आली ती अरे बापरे म्हणून आली. आणि ते खरं आहे, मी त्याच्याशी शंभर टक्के सहमत आहे. कारण माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये काही मी चमत्कारिक उद्योग केले. त्याचा एक उद्योग असा होता की एक वृत्तपत्र काढलं. त्या वृत्तपत्राचं नाव होतं नेता. त्याचे फार अंक निघाले, पुन्हा काही निघाले. त्याच्यानंतर आमचे एक मित्र होते, ते हयात नाही, त्यांचं नाव बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे आणि आणखी आमचे दोन मित्र होते, ते हयात नाहीत, त्यांचं नाव होतं व्ही के देसाई आणि तिसऱ्यांचं नाव होतं शशीशेखर या वेदक. शशीशेखर वेदक हे आयुष्याचा बराच काळ त्यांनी इंग्लंडमध्ये घालवला होता.
आणि इंग्लंडमधली लेबर पार्टी जी आहे त्या लेबर पार्टीमध्ये ते काम करत असत आणि हे दोघेही परत आले. आणि एक दिवशी आम्ही बाळासाहेबांच्या घरी बसलो असताना मी, शशीशेखर वैदक, व्ही के देसाई आणि बाळासाहेब आमची चर्चा झाली की आपण एक वृत्तपत्र क्षेत्रात जाऊया, मासिक काढूया. अमेरिकेमध्ये टाईम नावाचं मासिक निघतं, त्या मासिकामध्ये देशातल्या अनेक भागाची माहिती असते, विज्ञानाच्या संबंधीचं लिखाण असतं, राजकारणाच्या संबंधीचं अनेक लिखाण असतं. तसं मराठीत का काढायचं नाही असं शशीशेखर तिकडून आले होते, त्यांनी आम्हा लोकांच्या समोर मांडलं. आणि शेवटी असं ठरलं की आपण काढायचं. रजिस्ट्रेशन केलं, आम्हाला नाव मिळालं जे आम्ही मागत होतो, राजनीती. राजनीती नावाचं मासिक आम्ही चौघांनी काढायचं ठरवलं. प्रत्येकाने पाच पाच हजार रुपये त्याच्यात घातले. वीस हजार रुपये घालून आम्ही हा उद्योग सुरू करायचं ठरवलं. उद्योग सुरू करायचं ठरवल्याच्या नंतर बाळासाहेबांच्या एका कुटुंबातल्या व्यक्तीने सांगितलं की तुमचा पहिला अंक सिद्धिविनायकचं जे मंदिर आहे त्या मंदिरात दोन गणेशाला अर्पण करा, तो असा खपेल की काही चिंता करू नका, तो अंक स्टॉलवर सुद्धा दिसणार नाही असा खपेल. आम्ही चौघांनी मिळून तो वार्षिक तयार झाल्याच्या नंतर सिद्धिविनायकला वाहिलं, त्याच्यानंतर तो वार्षिक दिसलं नाही. त्यामुळे अरे बापरे, हे जर कोणी म्हणलं असेल त्याचा साक्षात अनुभव हा माझ्यासारखा आहे आणि म्हणून त्याचा उल्लेख या ठिकाणी मी केला.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.